मंत्री अजित पवार यांनी संजय राऊतांना थेट सवाल विचारलेला आहे. उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राबाहेर कोणी ओळखतं का, असा सवाल अजित पवार यांनी संजय राऊतांना विचारलाय. अजित पवार यांनी संजय राऊतांना सवाल विचारलाय. महाराष्ट्राबाहेर उद्धव ठाकरे यांना कोणी ओळखतं का, असं म्हणत उद्धव ठाकरे यांचं महाराष्ट्राबाहेर काहीही अस्तित्व नाही असं सांगण्याचा प्रयत्न अजित पवार यांनी केलेला आहे.
तुम्हाला वाटतं का? तुम्हाला पटतं का? ही लढाई एक वेळ मोदी विरुद्ध राहुल गांधी म्हणलं असतं तर मी पटलं असतं. महाराष्ट्राच्या बाहेर ते नाहीयेत आणि उगीचच आपल्याला बोलण्याचा अधिकार दिला म्हणून किमान लोकांना पटेल पटेल असं तरी बोलावं, माझ्या सहित सगळ्यांनी.
उद्धव ठाकरे यांचं अस्तित्व महाराष्ट्राबाहेर नाही असं सांगण्याचा प्रयत्न अजित पवार यांनी केलेला आहे. महाराष्ट्राबाहेर उद्धव ठाकरेंना कुणीही ओळखत नाही, अजित पवार यांनी हे वक्तव्य केलेलं आहे.